आणि प्रत्यक्ष आम्हाला सांगितलं, मी या गोष्टीसाठी सकारात्मक आहे, ते जे बोलतात ते करतात, जर करायचं नसलं तर ते बोलतच नाही किंवा आश्वासन देतच नाही. आणि म्हणून त्यांनी खऱ्या अर्थानं आपल्याला सांगितलं की हा निर्णय झाला तुमच्या बाजूला झाला म्हणून समजा. काही प्रशासकीय प्रोसेस असतात ते आपल्याला करायचे आहेत, यासाठी थोडासा वेळ त्यांनी घेतलाय. घोषणा झाल्यासारखं आहे. त्याच्यानंतर चर्चा झाल्यानंतर सीएम साहेबांना आम्ही भेटलो. माननीय अभिजित अडसूळ साहेबांनी सीएम साहेबांना सीएम साहेबांनी आम्हाला बोलवलं होतं, ऑलरेडी बोलावलं होतं शिष्टमंडळाला, आणि त्यांच्याशी सुद्धा आमची बैठक झाली आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की या संदर्भात मी सुरुवातपासून सकारात्मक होतो, प्रकल्पग्रस्तांवर अन्याय झालेला आहे या मला मान्य आहे आणि त्यांच्यासाठी आम्ही गोड निर्णय घेतलेला आहे, गोड निर्णय घेतलेला आहे. आता याची घोषणा करण्यासाठी त्यांनी पंधरा तारखेला घोषणा करण्यासाठी त्यांनी वेळ घेतलेला आहे. या सगळ्या गोष्टीचा हे करून पंधरा तारखेला अमरावतीमध्ये घोषणा करणार आहे. विजय असो. त्यांनी तारीख निश्चित केली आहे पंधरा जानेवारीला या संदर्भातली गोड घोषणा करण्यासाठी सर्वसामान्यांना माहीत व्हावी म्हणून पंधरा जानेवारीला आपल्या या निर्णयाच्या संदर्भातली गोड घोषणा करण्याची तारीख त्यांनी निश्चित केली आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
हा मुद्दा मोठा होता, कायद्याच्या चौकटीतला नसताना ही बातल्या प्रकल्पग्रस्तांसाठी आनंदाची ठरली आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, सर्व नोकरीधारकांसाठी आमची जे तीस लाखाची मागणी आहे त्यांनी हे स्पष्ट केलं, तीस लाख तर आम्ही देऊ शकणार नाही, परंतु त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारची तडजोड करून आम्ही ते सुद्धा घोषणा आम्ही पंधरा जानेवारीला करणार आहोत. आणि तिसरा मुद्दा महत्वाचा त्यांनी घेतला तो म्हणजे जो आजपर्यंत कोण्याही संघटनेच्या, कोणत्याही पक्षाच्या किंवा कोणत्याही सामान्य माणसाच्या डोक्यात सुद्धा नव्हता, तो महत्वाचा मुद्दा की या संदर्भामध्ये विविध जातीच्या विविध समुदायाच्यासाठी आर्थिक विकास महामंडळ तयार झालेली आहे. तसंच ज्या लोकांनी आपल्या सर्वस्वाचा त्याग केला, आपल्या जमिनी दिल्या, आपले घर दिले, स्वतःला खऱ्या अर्थानं त्यांनी संपवलं, त्यांचं खऱ्या अर्थानं भविष्य अंधारमय झालं आणि लोकांना त्यांनी प्रकाश दिला, अशा प्रकल्पग्रस्तांसाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्याचा मुद्दा आम्ही जो मांडला तो त्यांनी खऱ्या अर्थानं त्याची फार मोठी स्तुती केली. अत्यंत चांगला मुद्दा आहे आणि सरकार याच्यावर सकारात्मक आहे. हा सुद्धा मुद्दा आम्ही निकाली काढणार आहोत. आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्याच्यासाठी सरकारमध्ये हा प्रस्ताव पारित करण्याची सुद्धा त्यांनी अतिशय चांगली प्रतिक्रिया दिली. हे तिन्ही मुद्द्यांना घेऊन हा पंधरा तारखेचा निर्णय घोषणा आपण हजारो प्रकल्पग्रस्तांना संघटित करून अमरावतीला घ्यायचा आपण निश्चित केलेला आहे. म्हणून कोणत्याही गोष्टीला वेळ लागतो. हा साधारण मुद्दा नव्हता, हा कोर्टात जाण्याचा मुद्दा नव्हता, हा मुद्दा फक्त सरकार आणि सरकारच निकाली काढू शकत होते. आणि म्हणून आपण दिलेले जनप्रतिनिधी काही का होणार, प्रत्येकानं आपली भूमिका आपल्या बाजूने सकारात्मक मांडली. आपल्या विरोधात कोणताही पक्ष नाही, कोणताही आमदार नाही, कोणताही खासदार नाही, सगळे आपल्या बाजूने सकारात्मक आहेत. ही आपल्या दृष्टीनं चांगली आनंदाची गोष्ट आहे. आणि म्हणून आपल्या विरोधात कोणी जावं अशी कोणती जागा आपण कुठे सोडली नाही. विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांना, विधान परिषदेच्या शहात्तर आमदारांना हा मुद्दा आपण त्यांच्या डोक्यामध्ये घातला, पटवून दिलं, अधिकाऱ्यांना पटवून दिलं. एवढंच नाही, हा मुद्दाच एवढा अत्यंत सेन्सिटिव्ह आहे, खऱ्या अर्थानं सकारात्मक आहे, खऱ्या अर्थानं हा मुद्दा महत्वाचा आहे, अन्याय झालेला आहे. एवढंच नाही तर पोलीस प्रशासनातल्या सर्व अधिकाऱ्यांना जेव्हा आम्ही मुद्दा सांगितला त्यांना सुद्धा आपल्याबद्दल संवेदना तयार झाली, त्यांना सुद्धा आपल्या संदर्भामध्ये खऱ्या अर्थानं एक कीव निर्माण झाली की खरंच तुमच्यावर अन्याय झाला, म्हणून त्यांनी सुद्धा आपल्या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारची चुकीची काय म्हणतात त्याला टोकाची भूमिका घेतली. आजपर्यंत जेवढे जेवढे आंदोलन झाले, पोलीस प्रशासनानं खऱ्या अर्थानं आम्हाला सहकार्य केलं, सहकार्य केलं. आज नागपूर शहरामध्ये जेव्हा आपण रस्ता अडवून बसतो तेव्हा पोलीस प्रशासनाची कारवाई निश्चित होत असते, परंतु त्यांना माहित होतं हे उगीच आलेले लोक नाही, कोण्या राजकीय पक्षानं बोलवलेले लोक नाही, पैसे देऊन आणलेले लोक नाही, हे खऱ्या अर्थानं अन्यायग्रस्त आहे आणि म्हणून यांना सुद्धा आपण सहकार्य केलं पाहिजे आणि त्यांनी केलं. म्हणून मी त्यांचा या संघटनेच्या वतीनं नागपूर पोलीस प्रशासनाचा किंवा अमरावती पासून नागपूरपर्यंत येत असताना ज्या ज्या पोलीस स्टेशनचा संपर्क आमच्याशी आला त्या संपूर्ण पोलीस प्रशासनाचा मी अभि धन्यवाद मानतो. त्यांना सुद्धा संघटनेच्या वतीनं आभार व्यक्त करतो. या संदर्भामध्ये या संदर्भामध्ये आपल्याला ज्या ज्या लोकांनी सहकार्य केलं, दुरून दुरून विदर्भाच्या कान्याकोपऱ्यातून जे प्रकल्पग्रस्त परिस्थिती नसताना ऊन, वारा, पाऊस, थंडी या सगळ्या गोष्टी झेलत झेलत या ठिकाणी आले, रेटून बसले, त्या सर्वांचा मी आभारी आहे, शतशः आभारी आहे. आणि म्हणून आज खऱ्या अर्थानं आपण एक या ठिकाणी करतोय. कदाचित गरज नाही, निर्णय आपण दिलेला आहे, घोषणा होणार आहे, त्यासाठी काही मंडळी सुद्धा या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्याही कडून आपण एक गोड बातमी ऐकून घ्या घेतली पाहिजे, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
मनोज भाऊ तुम आगे बढ़ो, मनोज भाऊ तुम आगे बढ़ो.
सर्वांनी सर्वांनी सर्वांना, कारण ज्या ज्या लोकांचं सहकार्य हे आपल्याला न्याय देण्याकरिता मिळालेलं आहे ते संपूर्ण मंडळी आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी येत आहे. दोन मिटिंगांमध्ये ते व्यस्त असल्या कारणाने त्यांना थोडा वेळ होणार आहे, तेव्हा आपल्याला तोपर्यंत काय भोजन आहे ते भोजन करून घ्यायचं आहे. त्यांच्या ज्या संवेदना आहे, त्यांच्या ज्या भावना आहेत, त्या भावना या ठिकाणी.
सर्वांनी खाली बसून घ्या. कोणीही उठायचं नाही, कोणीही उभं व्हायचं नाही. आतापर्यंत जसे आपण खाली या ठिकाणी बसलो होतो त्याच प्रकारे आपण या ठिकाणी आपल्याला बसायचं आहे. आणि ज्या सन्माननीय जनप्रतिनिधींचं सहकार्य या लढ्यामध्ये आपल्याला मिळालेलं आहे, त्यांच्या सहकार्यातून हा लढा यशस्वी तिकडे गेलेला आहे. त्यांचं सुद्धा आपण विदर्भ बळीराजा प्रकल्पग्रस्त संघर्ष संघटनेच्या वतीने आभार मानतो, आभार व्यक्त करतो. आणि यापुढेही ते आपल्याला अशा प्रकारे सहकार्य करण्याचं कटिबद्ध आहे हे सुद्धा त्यांनी कबूल केलेलं आहे. त्यांची प्रतीक्षा आपण या ठिकाणी करणार आहेत. तोपर्यंत आपल्याला या ठिकाणी थांबायचं आहे, गडबड करायची नाही किंवा अस्ताव्यस्त पुन्हा व्हायचं नाही. आपण त्यांच्या संवेदना, त्यांच्या भावना, त्यांचे मनोगत या ठिकाणी आपल्याला ऐकून घेण्याकरता थोडा वाट बघावी लागेल. आपल्याला आतापर्यंत खूप असा त्रास आपण सहन केलेला आहे. पुन्हा काही तास आपल्याला या ठिकाणी राहून बसून सहकार राहून बसून थोडासा त्रास सहन करायचा आहे, कारण आपण या त्रासाने आपल्याला हे यश मिळालेलं आहे, हेही गोष्ट तेवढी खरी आहे. आणि म्हणून आपण या ठिकाणी बसावं ही विनंती आपणास करतो आहे. आणि आपल्याला पुनश्च एकदा खूप खूप धन्यवाद, खूप खूप आभार आपले मानतो. आपण खरंच लढवय्ये सैनिक आहे. असे जर लढवय्ये सैनिक या आंदोलनाच्या माध्यमातून यापेक्षाही अन्य जे यश आपल्याला हवं आहे ते सर्व यश मिळवून घेण्याचं सामर्थ्य, बळ, ताकद, हिंमत आपल्यामध्ये आहे, ते आपण दाखवून दिलेले आहे. आपण आपल्या लढ्यामध्ये यशस्वी झालो आहे ही गोष्ट या ठिकाणी आपल्याला अभिमानानं सांगावीशी वाटते. एवढंच या ठिकाणी सांगणार. आपण या ठिकाणी शांततेत बसावं.
सुनील दादा तुम आगे बढ़ो, सुनील दादा तुम आगे बढ़ो.
हे नाही फोन लावणार तुम्ही. पण आठवण बोललो मी. मला म्हणा चालू एक स्टँडवर बसेल तुम्ही नंबर पाठवला मला तुमचा नाही ना, पण मी भेटलो.
नंबर फोटो आहे अठ्याहत्तर पंच्याहत्तर.